नमस्कार, मी आहे मीना आणि मी बनवणार आहे मेथीचे पराठे. आणि हे पराठे मी पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, मऊ असे झालेले नाही आहे, तर तुम्ही देखील बघू शकता. हे बघा. नमस्कार, कुक विथ मीनामध्ये आपलं स्वागत आहे. ह्यासाठी आपल्याला मेथीची भाजी लागणार आहे. मेथीची भाजी ही मी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही चिरून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजी मी चिरून घेतलेली आहे. तर ही एक कप मेथी आहे. चला तर आपण रेसिपी बनवायला घेऊया. यामध्ये घ्यायचं आहे एक कप गव्हाचं पीठ, हे घेऊया. यामध्ये घालायचं आहे ओवा, वन फोर टीस्पून ओवा घ्यायचा आहे. एक चमचा मिरची पूड घ्यायची आहे. अर्धा चमच्यापेक्षा कमी अशी हळद घ्यायची, ही घेऊया. मीठ घ्यायचं आहे चवीप्रमाणे. मीठ हे मी एक चमचा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर यामध्ये घालायचं आहे तेल. हे एक चमचा घालायचं आहे. तेल घेऊया, एक चमचा तेल. हे गारच आहे, गरम नाही आहे. त्यानंतर मी घेणार आहे वन फोर्थ कप रवा. हे बघा, हा बारीक रवा आहे, हा घ्यायचा आहे, हा घेऊया. आता हे तेल आणि रवा हे छान मिक्स करूया. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. तर पाणी घालूया. तर हातावर थोडंसं तेल घ्यायचं आहे, हे बघा, आणि आपल्याला पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. तर पीठ हे झाकून ठेवूया आणि पंधरा मिनिटांनी आपण करायला घेऊया. तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि हे बघा पीठ छान तयार झालेलं आहे.
आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. ह्यासाठी आपल्याला कोरडं पीठ लागणार आहे. हे बघा, आता बाजूला वाटीमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. हे बघा, हे गारच आहे, हे नॉर्मल टेम्परेचरचं तेल आहे, हे साधं तेल. हे मी एक चमचा तेल घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला एक ते सव्वा चमचा आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे बघा, कोरडं गव्हाचं पीठ घालूया यामध्ये. हे एक आणि हे थोडंसं अजून वर, तर सव्वा चमचा आपल्याला कोरडं पीठ हवं आहे. आणि याचा आपण साठा बनवून घेऊया. ह्या पद्धतीचा आपण साठा बनवून घ्यायचा, ह्या पद्धतीचा. हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि गोळे बनवून घेऊया. जेवढे आपल्याला मोठे हवे त्या पद्धतीने आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. तर हे बघा, तर मी तुम्हाला दोन पराठे बनवून दाखवणार आहे. इतकंच मी दोन गोळे बनवून घेणार आहे आणि उरलेले मी नंतर बनवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी दोन गोळे बनवून घेतलेले आहेत. कोरड्या पिठामध्ये हे बघा असे गोळे डीप करून घेऊया आणि थोडेसे लाटून घ्यायचे. तर लाटून घेऊया. हे बघा, अगदी आपण इतका गोळा लाटल्यानंतर त्यामध्ये लावायचा आहे साठा. हे बघा, तर साठा लावून घेऊया. हे बघा, साठा हा आता पसरून घेऊया, सगळीकडे पसरून घ्यायचा आहे. आणि अगदी किंचितसं पीठ, कोरडं पीठ याच्यावर भुरभुरून घ्यायचं आहे, भुरभुरायचं आहे, सोडून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे जे याचे किनारे आहेत ते आपण असे दुमडून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने मोदकाला जसं आपण निऱ्या बनवतो त्या पद्धतीने. आणि ह्याचा हे बघा, हा जो गोळा आहे हा बनवून घ्यायचा आहे एकत्र करून. हे आता वर घ्यायचे ते याचे टोकं. हे बघा, हे असं घेतल्यानंतर आपण हे दुमडून घ्यायचं या पद्धतीने एकत्र करून हे बघा लाटून घ्यायचं आहे. गोळा आता आपण लाटून घेऊया पीठ लावून.
तुम्ही बघू शकता मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. आता हा ताटामध्ये काढून घेऊया. तर हा ताटामध्ये काढून घेतला तर ह्याच पद्धतीने दुसरा देखील लाटून घेऊया. हाताने सरकून घेऊया. तिचं पीठ याच्यावर सोडूया. याचा आता गोळा तयार करून घेऊया. हे बघा, असं चिमटल्यानंतर इथं थोडीशी किनार राहते, तर ह्या पद्धतीने आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीनं हा गोळा बनवून घेऊया. हे बघा, हे पूर्णपणे चिमटलेलं आहे, पण आता हे याच्यावर ठेवून देऊया. थोडंसं पाणी लावलं तरी देखील चालेल, म्हणजे हे सुटणार नाही. हे बघा, या पद्धतीने. तर याला आपण पीठ लावूया आणि लाटून घेऊया. म्हणजे काय होतं, ह्याच्यामध्ये हवा भरते आणि छान पराठे फुगतात. हे पराठे तुम्ही गरम गरम खाऊन बघा, खूप छान लागतात. तर या पद्धतीने पराठे बनवून बघा. तर हे बघा, पराठे बनवून तयार आहेत. तर आपण हे भाजून घेऊया. गॅस ऑन करून घेऊया. पॅन गरम आहे का ते चेक करूया. हे बघा, पॅन आता गरम आहे. आता आपण ह्याच्यावर पराठा घालूया. गॅस मीडियम करूया, खूप बारीक किंवा मोठा नाही, असा मीडियम करूया. ते पलटून घेऊया. तर साईडनं थोडंसं तेल सोडूया. तुम्ही बघू शकता छान असा पराठा फुलतो हा. तर तुम्ही देखील नक्की करून बघा.
काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकताय छान असं झालेलं आहे. देखील भाजून घेऊया. आता खालच्या साईडला थोडंसं तेल सोडायचं, पलटून घेऊया. याच पद्धतीने भाजून घ्यायचं. आता हा काढून घेऊया. हे बघा, तर या पद्धतीने पराठे बनवून बघा, अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे. तर तुम्ही बघू शकता ही छान मस्त खुसखुशीत असे पराठे झालेले आहेत. हे बघा, तर मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, तर हे बघा छान क्रिस्पी असे झालेले आहेत. आतून बघाल तर हे बघा, हे बघा मऊ असे झालेले नाही आहे. तर तुम्ही देखील बघू शकता. हे बघा, आणि तुम्ही देखील बनवून बघा, छान असे छान असे मेथीचे पराठे तयार आहेत. तर हे बघा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब देखील करा हां. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. हे बघा, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.